अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. आजचा दिवस तुमचा छान आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आपण घरातील सदस्य प्रवासाला जात असतो, बाहेरगावी जात असतो. त्याचबरोबर आपल्या घरातील जे कर्ते पुरुष आहेत ते कामानिमित्त दहा दहा पंधरा पंधरा दिवस बाहेरगावी जात असतात. आपण ट्रिपला जात असतो, परत कुठल्या तरी नातेवाईकांकडे वगैरे कोणत्या ना कोणत्या निमित्ताने आपला किंवा आपल्या घरातील पूर्ण फॅमिलीच्या किंवा घरातील कर्त्या पुरुषांचा प्रवास हा होत असतो. मग प्रवासाला जाताना कुठल्या ज्या चार गोष्टी आहेत ज्या की तुम्ही सोबत ठेवल्याने अपघात तुमचा होणार नाही आणि जरी अपघात तुम अपघाताची वेळ आली तरी तुम्ही त्यातून कसलीही दुखापत न होता त्यातून सुखरूप बाहेर पडाल, अशा या चार गोष्टी आहेत. तुम्ही जेव्हा जेव्हा प्रवासाला जाता तेव्हा या चार गोष्टीपैकी एक गोष्ट जर जवळ ठेवली तर तुमचा कधीही अपघात होणार नाही. प्रवासाला जाण्यापूर्वी आणि गाडी सुरू करण्यापूर्वी एकतर आपल्याला घरातून निघताना स्वामींना त्रिवार मुजरा करून निघायचा आहे. त्याचबरोबर आपले घरातले जी कुलदेवी किंवा जे कुलदैवत आहे त्यांना नतमस्तक होऊनच बाहेर पडायचं आहे. त्यानंतर जेव्हा आपण टू व्हीलरवर जाऊ किंवा मोठ्या गाडीत जाऊ किंवा कुठल्याही गाडीत जाऊ, जेव्हा आपण गाडीत बसतो आणि गाडी सुरू करतो, ती गाडी सुरू करण्यापूर्वी आपल्याला स्वामींना, आपल्या कुलदेवीला आणि कुलस्वामींना निवेदन करायचं आहे, म्हणजेच प्रार्थना करायची आहे की हे स्वामी किंवा हे कुलदेवी किंवा हे कुलदेवा, मी आता बाहेर चाललेलो आहे, तू माझ्यासोबत चल आणि माझा जो हा सु प्रवास आहे तो सुखाचा आणि छान होऊ दे आणि प्रवास करत असताना कुठल्याही अडचणी येऊ देऊ नको. जेव्हा तुम्ही अशी प्रार्थना करता तेव्हा जे तेव्हा स्वामी तुमच्या प्रत्यक्ष सोबत राहतात आणि तुम्हाला कुठलीही अडचण येऊ देत नाही. त्याचबरोबर आपले जे कुलदैवत असतात, कुलदेव आणि कुलदेवी, ते देखील आपल्या आईवडिलाप्रमाणे आपली रक्षा करण्यासाठी सोबत राहत असतात. तर आता मी तुम्हाला सांगते की कुठल्या त्या चार गोष्टी आहेत की ज्या तुम्ही सोबत घेऊन गेल्याने तुमचा कधीही अपघात होणार नाही. त्यातली नंबर एकची गोष्ट म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ किंवा पोथी. गुरुचरित्राचा ग्रंथ किंवा पोथी जी आहे, जेव्हा जेव्हा तुम्ही प्रवासाला निघाल आणि सामान भरत असाल तेव्हा ही जी पोथी आहे किंवा हा जो ग्रंथ आहे तुम्हाला नेहमी सोबत ठेवायचा आहे. गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे प्रत्यक्ष दत्त महाराज तुमच्या सोबत असल्याने कधीही तुम्हाला प्रवासामधले कुठलीही अडचण येणार नाही आणि अपघात देखील होणार नाही. प्रत्यक्ष दत्त महाराज आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद असल्यावर तुम्हाला काहीही घाबरायचं कारण नाही.
परंतु हा जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तो थोडासा मोठा असल्याने तुम्हाला सोबत नेणे म्हणजेच कॅरी करणे थोडंसं काय होतं, अवघड जातं. तर तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण गुरुचरित्र ग्रंथ जर सोबत नेणं शक्य नसेल तर नंबर दोनची गोष्ट म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. हे छोटंसं ग्रंथ आहे किंवा छोटंसं पुस्तक आहे, तुमच्या बॅगेत, पर्समध्ये, कुठंही कप्प्यामध्ये ते बसून जा. स्वामी चरित्र सारामृत दुसरं दुसरं तिसरं काही नसून प्रत्यक्ष स्वामींचा आत्मा आहे, स्वामी महाराजांचा आत्मा आहे. प्रत्यक्ष स्वामी महाराज आपल्यासोबत येत असतील तर आपल्याला कसलीही घाबरायची गरज नाही. निशंक मनाने आपल्याला काय करायचं आहे, गाडीत बसून प्रवासाला जायचं आहे. जेव्हा स्वामी तुमच्यासोबत आहेत तेव्हा तुम्हाला काहीही घाबरायची गरज नाही आणि कुठलाही अपघात तुमचा होणार नाही. नंबर तीनची गोष्ट म्हणजे स्वामी समर्थांचा फोटो. हा जो स्वामी समर्थांचा फोटो आहे तुम्ही तुमच्या खिशात, पर्समध्ये किंवा तुमची जर फोर व्हीलर असेल तर गाडीत तुम्ही स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो देखील लावू शकता. जेव्हा स्वामी समर्थ स्वामी महाराज प्रत्यक्ष तुमच्यासोबत प्रवासाला असतील तर कुठलाही अपघात होणार नाही आणि जर कधी काही अशी वेळ आली तर त्यातून तुम्ही सुखरूप बाहेर पडताल, कुठलीही दुखापत किंवा इजा तुम्हाला होणार नाही. फक्त एक गोष्टीची काळजी घ्यायची की स्वामी माझ्यासोबत आहेत तर मग आपण दारू प्या, मद्यपान करा, धूम्रपान करा आणि कुठल्याही स्पीडनं कशी बी विचित्र गाडी चालवा असं नाही. आपण गाडी व्यवस्थितच चालवायची आहे. हा जो स्वामी समर्थांचा फोटो आहे तुम्ही रेग्युलर जरी रोजच्या कामाला बाहेर पडत असाल तरी तुम्ही खिशामध्ये ठेवू शकता, तुम्ही स्वा तुमचं स्वामी रक्षण करतील. नंबर चारची गोष्ट म्हणजे तुमच्या कुलदेवीचा किंवा तुमच्या कुलदेवाचा फोटो हा देखील तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. रेग्युलर देखील तुम्ही हा फोटो रोजच्या कामाला बाहेर पडताना स्त्री पुरुष, त्याचबरोबर बऱ्याच वेळेस असं होतं की खूप लांब लांब मुलांच्या शाळा असतात आणि ते बसने शाळेत जात असतात. आपल्याला शाळेतून जाईपर्यंत येईपर्यंत आईला काळजी वाटत असते. तर तुम्ही तुमच्या एक तर स्वामींचा फोटो टाका किंवा कुलस्वामिनी किंवा तुमचा कुलदेव जे आहे त्यांचा फोटो मुलांच्या बॅगेत ठेवला तरी चालेल. त्यामुळं तुमच्या मनात शंका येणार नाही, तुम्ही निशंक होऊन ते घरात येईपर्यंत टेन्शन घेणार नाहीत आणि मुलं देखील सुखरूप रोजची रोज जातील आणि रोजची रोज घरात येतील. देवाचा आणि कुलस्वामिनीचा फोटो का आपल्या बॅगेत किंवा गाडीत ठेवायचा आहे तर जे कुलदेव आहेत ते आपले वडील असतात आणि कुलस्वामिनी जी आहे ते आपली आई असते आणि आई वडील आपल्यासोबत असल्यावर किंवा आई वडिलांचा आशीर्वाद आपल्यासोबत असल्यावर कधीही आई आणि वडील आपल्या मुलाला इजा होऊ दे देऊ शकत नाहीत किंवा आपल्या बाळाला त्रास होताना ते कधीच बघू शकत नाहीत.
त्यामुळं आपल्याला आपली रक्षण करण्याचं काम आपली कुलदेवी आणि कुल करत असतात आणि ते आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी सदैव आपल्यासोबत असतात. त्यामुळं आपल्याला कुलदेवी आणि कुलदेवीचा फोटो जो आहे तो नेहमी सोबत ठेवायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जे की गुरुमाऊलींनी देखील सांगितलेलं आहे की सर्व स्वामी भक्तांसाठी गुरुमाऊलींनी देखील हा संदेश दिलेला आहे. स्वामी भक्तांबरोबर इतर लोकांसाठी देखील गुरुमाऊलींनी हा संदेश, प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी सर्वांसाठी हा संदेश दिलेला आहे. तर ही पांढरीची काठी, पाचवी गोष्ट म्हणजे ही पा पांढरीची काठी. पांढरीची काठी जी आहे ती तुम्हाला गाडीत तुमच्या ठेवायची आहे. टू व्हीलरवर जात असाल तर बॅगेत ठेवली तरी चालेल. ही पांढरीची काठी कधीही तुमचा अपघात होऊ देणार नाही. या चार वस्तूपैकी एक वस्तू तुम्हाला नेहमी सोबत ठेवायची आहे. त्यातली त्यात गुरुचरित्र ग्रंथ जर तुमच्यासोबत असेल तर प्रत्यक्ष दत्तगुरू महाराजांचा आत्मा तुमच्यासोबत, स्वामीचरित्र सारामृत असेल तर प्रत्यक्ष स्वामी महाराज तुमच्यासोबत, कुलदेवी आणि कुलदेवतेचा फोटो असेल तर प्रत्यक्ष कुलदेवी आणि कुलदेव तुमच्यासोबत आणि पांढरीची काठी असेल तर कुठलीही बाधा वगैरे होणार नाही आणि तुमचा ह्या सगळ्या गोष्टी असल्यावर तुमचा अपघात होणार नाही, एवढी गॅरंटी मी देते. मी यातील जे स्वामीचरित्र सारामृत आहे तो नेहमी माझ्यासोबत असतो. त्याचबरोबर स्वामींचा फोटो देखील आमच्या गाडीत आहे. स्वामीचरित्र सारामृत जर आपल्यासोबत असेल तर आपण जाताना आणि येतेपर्यंत आपलं पूर्ण स्वामीचरित्र सारामृत वाचून होते. स्वामीचरित्र सारामृत जर आपल्यासोबत असेल तर आपण जाऊन येईपर्यंत स्वामीचरित्र सारामृत आपलं पूर्ण वाचून होतंय. म्हणजे एक पाठ आपला पूर्ण होतो, जे की पाठ करायला आपल्याला नित्यसेवेमध्ये सात दिवस लाग सात दिवस सेवा करावी लागते, ती एक दिवसात तुमची पूर्ण होते. त्याने तुम्हाला मानसिक समाधान देखील वाटते, छान वाटते आणि त्या स्वामी सेवा देखील होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं अपघातापासून संरक्ष संरक्षण देखील होतं. अशा ह्या सांगितलेल्या चार गोष्टीपैकी कुठलीही एक गोष्ट तुम्ही सोबत ठेवा, तुमचा अपघात कधीही होणार नाही. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. तर चला तर मग मित्रमैत्रिणींनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशीच नवनवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बाय बाय. शेवटचं सांगणं आहे की Pari Queen Video ला कधीही विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.